नमस्कार, जय शिवराय. जुन्नर शहर पंचवार्षिक निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्ण ताकदीने पुढे जात आहे. आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्नेहलताई खोत आणि या प्रभागामध्ये आमचे दोन उमेदवार हरीशजी भवाळकर आणि दीपिका वहिनी तांबोळी आणि तसेच जुन्नर शहरातले आमचे इतर जे अठरा उमेदवार आहेत ते ताकदीने आम्ही पुढे जाण्याचा निश्चय केलेला आहे. त्या त्या प्रभागातले काय काय इश्यूज आहेत त्याची पूर्णतः कल्पना आमच्या इथले स्थानिक नेते असेल किंवा मला ते माहीत आहे. प्रत्येक जाती धर्मातलं लोकांचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय आपण केलं गेलं पाहिजे. राजकारणात नुसतं वावडे उचलून भावनेचं राजकारण करून काहीतरी दिशाभूल करण्यापेक्षा ते लोकांना अपेक्षित असणारं कुटुंब, प्रपंच, त्यांची लेकरं बाळं, पुढची पिढी हे अत्यंत चांगल्या स्तरावर पोचावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम प्रयत्नशील राहिलेला आहे आणि भविष्यात राहील. मी फक्त तीन चार ठर ठळक माहिती तुम्हाला देतो की जुन्नर शहरामध्ये सगळ्यात ज्वलंत प्रश्न कुठला असेल तर पाणी स्वच्छ येत नाही. त्याचं कारण असं आहे, जुना फिल्टर जो निर्माण झाला त्याचे डिझाईन्स काही चुकल्या होत्या तरी सुद्धा नगरपालिका लेवलला त्याचं मॅनेजमेंट करून रिजन वाईज त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन आपण करत होतो. मी आमदार असताना काही एक दोन वर्ष नगरपालिकाची बॉडी अस्तित्वात होती, नंतर प्रशासक आलं, पण प्रशासक आल्यानंतर माझ्या आमदारकीच्या काळापर्यंत ते पाणी जुन्नर शहराला वेळेवर स्वच्छ आणि दाबाने मिळण्यासाठी आम्हाला खूप मॅनेजमेंट करावे लागायचे. पण गेले वर्षभर जुन्नर शहराला खूप त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचं कारण असं आहे की प्रशासकाचं लक्ष नाही, ज्या लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे ते लक्ष देत नाही, त्यांचा इंटरेस्ट अत्यंत वेगळ्या गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीत आपलेच ठेकेदार टाकून त्याच्यातून आपल्याला पैसे कसे काढता येईल याच्यामध्ये त्यांचं लक्ष आहे. एक छोटं उदाहरण सांगतो की जुन्नर शहराची स्वच्छता, फॉगिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ते एकाच ठेकेदाराला त्यांनी गोल गोल करून काहीतरी नियमावली करून दिलं आणि तो ठेकेदार अजिबात काम करत नव्हता. तो ठेकेदार कोणाचा कार्यकर्ता आहे हे मी सांगण्यापेक्षा पत्रकारांना ते जाणकार असेल, शहर जाणकार आहे किंवा तुम्ही पण शोध घेऊ शकता. एवढंच काय तर गणपतीचं नगरपालिकेने प्रशासकीय काळामध्ये जे काम केलं पाहिजे ते काम पण त्याच ठेकेदाराला दिलं आणि त्यांनी मला असं वाटतं JUNNAR TIMESनीच ती बातमी केली होती की विसर्जनच्या वेळेस अत्यंत स्लिपरी रोड आणि जे लोक तिथं ठेवली होती त्याच्या ठेकेदारांनी ते लोक म्हणायचे की आम्ही दोन क्वार्टर पिऊन इथं आलेलो आहे. म्हणजे गणपतीसारखा असा पवित्र सण, त्यामध्ये गणपती बाप्पाची विटंबना झाली. ठीक आहे, त्याचा इश्यू आम्ही केला नाही कारण गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचा आहे, आम्ही हिंदू धर्मातले आहोत. पण त्या नालायक लोकांनी पैसे खाण्यासाठी बाप्पाला बी सोडलं नाही, अशा प्रकारची भावना ही माझी आहे.
आणि म्हणून भ्रष्टाचार कारभारामुळं प्रशासकाला वेगळ्या दिशेने वाटचाल करण्यामुळं प्रशासकाचं दुर्लक्ष आणि दुर्लक्षामुळे शहराला ते स्वच्छ पाणी मिळत नाही. एक वेगळी आता पाईपलाईन शिवाजीदादा आढळराव पाटील जे माणिकडोह धरणावरून ते आपण करत आहोत, त्याच्या काय अडचणी आहेत. स्वतः शिवाजीदादा आढळराव पाटील येणार आहेत एक दोन दिवसामध्ये आणि त्या पाईपलाईनचं मंजुरीपासूनचा इतिहास श्याम पांडे नगराध्यक्ष असताना, शिवाजीदादा आढळराव पाटील खासदार असताना तो कसा कसा केला ते त्यांच्या खुलासा करतील आणि तो पूर्णत्वास कसा न्यायचा याच्यासाठी अजितदादा पवार, आढळराव दादा पाटील, मी, आम्ही कटिबद्ध आहे, आमच्या नगराध्यक्ष कटिबद्ध आहेत आणि ते आम्ही करून दाखवणार आहे. या शहरातल्या जेवढ्या विजेच्या तारा आहेत त्या आम्ही अंडरग्राऊंड करणार आहे, त्याचा प्लॅन आम्ही केलेला आहे. या शहरातला गणपती मिरवणूक मार्ग हा आम्ही कॉन्क्रीटीकरण करणार आहे. या शहरातलं जेवढं सांडपाणी आहे त्यासाठी बत्तीस कोटी रुपयाचा एस टी पी प्लांट अजितदादांनी मंजूर केलेला आहे. त्याचं फक्त सांडपाण्याचे जे पाच ठिकाणी नदीला आपण पाणी सोडतो ते एका ठिकाणी कलेक्शन करून ते एस टी पी प्लांटमधून करायचे, तेवढं जरा काम बाकी आहे. या शहरामध्ये कितीतरी ठिकाणी हाय मास्क लावलेले आपण ते पाहतोय आणि बऱ्याच ठिकाणी त्याचा लखलखीत प्रकाश सुद्धा आपण पाहतोय. हे काम आपण केले आणि पुढेही असे अनेक कामं. आता एमपीएससी युपीएससीची अभ्यासिका जवळपास एक कोटी रुपयाची आपण जुना कॉटेज हॉस्पिटल तिकडे उभा केला. तिथं फर्निचरचा आपण टेंडर केला, तर फर्निचरचं काम पण चालू होऊन ते पूर्ण होईल. प्रशासकाच्या काळामध्ये आता ते अभ्यासिका कशी चालवायची हे वर्षभर त्यांना जमलं नाही. आता आमच्या नगराध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बॉडी आल्यानंतर त्याचे एसओपीज ठरवून जुन्नर शहर आणि परिसरातल्या सर्व जाती धर्मातल्या गरीब हुशार विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी तिथं नियमावली करून तिथं आम्ही ते चालू करणार आहे. जुन्नर शहरातलं आरोग्य जप जपण्यासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी तीस खाटांचा दवाखाना निर्माण केला. आता आम्ही खालची जी वेश आहे नाका नंबर एक पशी, तिथे कृषी विभागाच्या जागेमध्ये शंभर कॉट्स हॉस्पिटल उभं करतोय आणि आम्ही हवेत गप्पा मारत नाही, आम्ही करून दाखवलेलं आहे. नारायणगावला शंभर कोटी रुपयाचं शंभर बेडचं हॉस्पिटलचं काम चालू आहे, ते मंजूर केलेलं आहे. एक ह्यूज हॉस्पिटल तिथं होणार आहे. त्याच धर्तीवर त्याची आम्ही प्राथमिक मंजुरी सुद्धा मिळवलेली आहे. हे अजितदादांच्या माध्यमातून आम्ही ते करणारच आहे. त्याचबरोबर या शहराला शोभा यावी म्हणून जशी वल्लभशेठ बेनके साहेबांनी नाका नंबर एक पशी जी वेश केली, तशी अजितदादांच्या मदतीने आम्ही माणिकडोह फाट्याच्या प्रवेशद्वारावर एक भव्य वेश शहाजीराजे भोसलेंच्या नावाने निर्माण केलेले आहे. श्याम पांडे नगराध्यक्ष आणि त्यांच्या बॉडीने एक क्रांतिकारी निर्णय घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मोठा भव्य अश्वारूढ पुतळा आपल्या मुख्य चौकामध्ये उभा करण्याचं काम केलं. त्यांची बॉडी गेल्यानंतर ते सगळ्या पक्षाचे लोक माझ्याकडे आले.
समीर भगत होते, दीपेश भैया होते, फिरोज पठाण होते, भाऊसाहेब कुंभार होते, श्याम पांडे नगराध्यक्ष म्हणून ते होते, असे सगळे नगरसेवक ते जेव्हा माझ्याकडे आले की ठीक आहे, आमचा प्र काळ संपला, आता प्रशासक जरी असलं तरी पुतळ्याचं जे अर्धवट काम आहे तुम्ही लक्ष घाला आणि आम्हाला मदत करा. आम्ही दादांच्या कानावर घातलं, तिथे जे काही आपल्याला गोष्टी फास्ट प्रोसीड करायच्या ते केल्या, ते पुतळा आपण उभा केला, त्याचं अनावरण केलं. आदरणीय अजितदादा आणि आदित्य साहेब ठाकरे यांच्या हस्ते आम्ही ते ठेवलं होतं. आदित्य साहेबांना काही कारणास्तव येणार नाही, आज जमलं नाही, पण अशा शहराला साजेसे आपल्याला ज्या ज्या गोष्टी करता येईल ते करण्याचं काम आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा पवार आणि आता आम्ही केलेलं आहे. म्हणून आम्हाला हे शहर जे आहे एक चांगल्या दिशेने न्यायचं आहे. आम्हाला बाकीच्या जे भंकसगिरी आता सध्या जी निर्माण करण्याचा काही लोक मुद्दामून प्रयत्न करतात त्याच्यात आम्हाला पडायचंच नाही. आणि चांगल्या दिशेने विकासाचं राजकारण करावं, हे सगळ्यांनी करावं, खेळीमेळी इलेक्शन लढवावी, एक वेगळ्या भावना लोकांच्या भडकतील, त्याच्यातून काही वेगळे जाती जातीमध्ये तंटे निर्माण होतील, असं कृपया कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच मी आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती करतो. जय शिवराय.
अतुल दादा अतुल दादा आज मधुकर काजळे साहेबांनी केलेलं विधान की जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुलजी बेनके यांना हिंदू शब्दाची ऍलर्जी आहे, हा विधान राजकारणात मोठी चर्चा बनलेला आहे.
हा,
आपण सुरुवातीलाच त्यांचे या वक्तव्याबद्दल काय मत मत व्यक्त कराल?
काय झालं, ह्या जुन्नर शहरामध्ये सर्व जाती धर्मातले त्यांच्या देवदिक्तांचे जे श्रद्धास्थान आहे त्याला आजपर्यंत कधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी येत नव्हता. तो आदरणीय अजितदादांनी कायद्यामध्ये बगल देऊन तिथे निधी खर्च केलेला आहे. आम्ही बरीचशी कामं ते पूर्णत्वास सुद्धा नेली, पण काही मी पुन्हा एकदा सांगतो, नतभ्रष्ट लोकांच्या ह्या कारवायांमुळं फक्त ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणले, अतुल बेनकेने आणले म्हणून खुसपेट काढलं आणि सगळ्या कामांना स्टे आलेला आहे. आता तो काम स्टे जो आलाय तो आम्ही आमच्या नगराध्यक्ष झाल्यानंतर अजितदादांच्या मार्फत उठवणार हे मी सांगितलं. आणि तो प्रश्न आत्ताचे नगराध्यक्षाचे शिवसेनेचे उमेदवार त्यांना जेव्हा केला तेव्हा त्यांनी तिसरंच काहीतरी बोलत राहिले. अहो, कामावर स्टे कोणी आणलाय? ज्यांनी स्टे आणलाय त्यांना ॲलर्जी आहे का? आम्ही भरपूर कामं केली, तुम्हाला त्याचं मी पाहिलं तर वाचन करून दाखवेल की आपण काय काय केले.
ते श्रीरामचं मंदिर प्रभू रामांचं जेव्हा अयोध्येला निर्माण होत होतं तेव्हा त्यांची एक पूर्ण देशभरामध्ये एक समिती स्थापन झाली आणि प्रत्येक तालुक्यात ती समिती प्रत्येकाने हजार रुपये जुन्नर तालुक्यातून गोळा झाले, म्हणजे लाखो रुपये गोळा झाले. पण ते जेव्हा माझ्याकडे आले तर मला पण असं वाटलं ना की प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हायला पाहिजे. तेव्हा ह्या तालुक्यातला सगळ्यात मोठा वर्गणीदार आमचं बेनके परिवार होता. हे मी आजपर्यंत कधी सांगितलं नाही, पण सांगायची वेळ आली. तेव्हा मला काय हिंदूची ऍलर्जी होती? अहो, हिंदूंचा पुरस्कार करणारा हा अतुल बेनके आहे. याचा अर्थ आम्ही इतर जाती धर्माचा द्वेष करत नाही. जेव्हा ओतूरला वारकरी संप्रदायाचा मोठा सोहळा झाला, अध्यात्माचा आणि हिंदू धर्माचा तो सोहळा होता, तिथं अतुल बेनकेने पस्तीस लाख रुपये दिले. कोणी दिले पैसे एवढे दिले का कोणी? तेव्हा काय मला हिंदू धर्माची ऍलर्जी नव्हती का? का होती ऍलर्जी? म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? आपल्या चैतन्य महाराज दिंडी सोहळ्याचं पंढरपूरला मठ निर्माण केलं, मी पाच लाख रुपये दिले तिथं. मी कुठं सांगत बसलो नाही, माझं कर्तव्य आहे हिंदू म्हणून, माझ्या धर्मासाठी मी केलेलं आहे. तेव्हा मला काय ऍलर्जी होती का? असं बोलणं चुकीचं आहे. मी या जुन्नर शहरामध्ये पण कितीतरी कामं केले. मगाशी मी सांगितलं की नर्मदेश्वर मंदिरला जवळपास दहा लाख रुपये दिलेले आहेत. रोकडे मारुती मंदिरासमोरील सभागृह दीड कोटी रुपये दिले. वर्क ऑर्डर होऊन तिथं काम चालू आहे. तेव्हा मी काय हिंदी होतो का नव्हतो? कल्याणपेठच्या गणपती मंडळाला पस्तीस लाख रुपये दिले. त्याचे एक मजल्याचं काम आम्ही केलं, हे केलं, त्याचं उद्घाटन केलं. गणपती मंडळ गणपती पुरतच त्या पत्र्या शेडमध्ये असायचं, पण आता ते कायम तिथं राहते. त्याच्या वरच्या मजल्याला परत अजून पैसे मंजूर केले. त्याला स्टे आणलाय. ज्यांनी स्टे आणले त्यांना जाऊन विचारा कोणाला ऍलर्जी येते. श्री संत नरहरी सोनार सभागृह साठ लाख रुपये दिले, काम थांबवलंय, काम चालू आहे प्रगतीपथावर. लोणाराळीतलं गणपती मंडळ दहा लाख रुपये. लोणाराळी जाऊन बघा, गणपती मंडळ जे फक्त गणपती पुरतच तिथं असायचं, नंतर कोणाच्या तरी घरात ठेवायचे ते, ते आता कायमस्वरूपी तिथं मंडळाचं मंदिर उभं केलेलं आहे. हे अतुल बेनकेंनी केलेलं आहे. वरचा माळीवाड्याचा मारुती मंदिरासमोर सभागृह तीस लाख रुपये मंजूर केले, काम प्रगतीपथावर, काम थांबवलंय. कोणामुळे काम थांबलं, कशामुळे थांबलं, हा जरा विचार करा ना. एक वेगळ्या मार्गाने न्यायचं काय काम आहे? जगदंबा माता मंदिर सभा मंडप भुईआळी पंचावन्न लाख रुपये दिले. त्याचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहिलेलं आहे. आणि मग तेव्हा काय मी काय हिंदू नाही का? काय हिंदूंचा विरोध करतो मी? याचं उत्तर काजळे साहेबांनी दिलं पाहिजे.
देवांग समाज विठ्ठल मंदिरासमोर सभागृह तीस लाख रुपये. बेळेआळी मारुती मंदिरा सभागृहाच्या समोर सभागृह आणि संरक्षण भिंत साठ लाख रुपये. मळगंगा माता कुंभाराळी सभागृह वीस लाख रुपये. परदेशपुरा गणपती मंडळ तीस लाख रुपये.
काम झालं.
हे अंबरशेटीत आहेत, ते सांगतील काम झालं का नाही.
काम झालं. झालं मस्त सुंदर.
मग आता मग हिंदू धर्माचं नाही का ते मंदिर?
हो,
हिंदू धर्माचं आहे ना.
आहे ना, शंभर.
त्याचबरोबर परदेशपुरा विठ्ठल मंदिराजवळ सभागृह नव्वद लाख रुपये.
सभागृह. नव्वद.
कालिका माता मंदिर कासार समाज सभागृह पन्नास लाख रुपये. सूर्यकुंड मंदिरासमोर सूर्यकुंड मंदिरासमोरील सभागृह पस्तीस लाख रुपये. हे काय हिंदू धर्माचे नाही का? श्री कैकया समाज सभागृह दहा लाख रुपये. श्री शैनेश्वर महाराज मंदिर शुक्रवार पेठ म्हणजे खाली शुक्रवार पेठ मध्ये नव्वद लाख रुपये. त्याचं काम थांबवलंय. ज्यांनी थांबवले त्याला प्रश्न विचारा त्या नेत्याला, आणि आम्हाला सांगतात की हिंदूच्या विरोधात आहे हे ते. जे हिंदूचे पुरस्कर्ते हे फक्त राजकारणापुरतं दिखावा देत करतात. ते हरीश भवाळकरला आम्ही उमेदवारी दिली. हरीश हे कोण आहे? अरे श्री राम प्रभू रामचंद्राचं सेवेकरी करणारी ही पाचवी पिढी आहे. आर एस एस मध्ये काम करणारे आहेत, लोकांमध्ये समरस होणार आहे. यांना आम्ही उमेदवारी दिली, आम्हाला अभिमान आहे.
तेलगू.
श्री लक्ष्मी माता मंदिर पणसुंबा पेठ पंचवीस लाख रुपये. कालिका माता मंदिर शुक्रवार पेठ वीस लाख रुपये. श्री स्वामी समर्थ मंदिर कुंभाराळी वीस लाख रुपये. कालिका माता मंदिर खालसा माडीवाडा दहा लाख रुपये. श्वेतांबर मंदिर जैन समाज एक कोटी रुपये, ते थांबलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक जैन समाजाचं दुसरं काय मूर्तीपूजक त्यांच्यामध्ये एक कॅटेगरी, त्यांना पण एक कोटी रुपये अशा आपण पैसे दिलेले आहे.
मूर्तीपूजा.
भास्कर घाट जे हिंदू धर्माची स्मशानभूमी आहे त्याच्या संरक्षण भिंत आणि त्याच्या सुशोभीकरणासाठी दीड कोटी रुपये दिलेले आहेत. तेली बुधवार पेठेमध्ये तिथल्या निर्माण करण्यासाठी दहा लाख रुपये दिले.
फलक.
शनी मंदिर तेलुगू.
फलक फलक येतो.
सांगितलं ना? हा, म्हणून कसं आहे, या शहरामध्ये हिंदू धर्माच्या मंदिरासाठी वेगवेगळ्या जाती धर्माचे हिंदू धर्मातले पोट जात आहे, या गोष्टीसाठी अतुल बेनकेंनी काम केलेलं आहे आणि ते आमच्या परिवाराचा बद्दल बोलतात.
कुकडेश्वर मंदिराला आता तीन कोटी रुपये आणले, त्याचं काम चालू आहे तिथं. वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधीपासून जुन्नर तालुक्यात कितीतरी लोकांना आपण मदत केलेली, पैसे दिले. दरवर्षी जेव्हा आषाढी वारी असेल, आता कार्तिक महिन्याचा असेल, कितीतरी दिंड्या वारकरी आम्ही त्यांची सेवा करतो. ठीक आहे, अतुल बेनकेबद्दल बोललो तर एकच काही नाही, पण तुम्ही वल्लभशेठ बेनकेबद्दल बोलता, बेनके परिवाराबद्दल बोलता, तुम्हाला निवडणूक कुठल्या दिशेने न्यायचंय ते आमच्या लक्षात येतंय. पण ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. अहो तुम्ही स्वक्यांना फसवलं तर आम्ही तर लांब राहिलोय, लोकांच्या सगळ्या लक्षात आलेले आहे काय करू शकतो एखादा माणूस. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्हाला कोणाच्या नादाला लागायचं नाही, आम्हाला कोणावर टीका करायची नाही, पण आरे जर केलं तर कार्य करण्याची धमक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. का तर या जनतेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि मरते दम तक या शहरातल्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण अतुल बेनके आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा करतच राहणार. बजरंग दलाची रॅली असेल, गुढीपाडव्याची असेल, रामनवमीची असेल, शहरातच नाही पुढे तालुक्यात असली, दुर्गा माता जवळ असेल, अहो सगळ्या गोष्टींनी मी मदत करून त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. तेव्हा मग त्यांनी पाहिलं नाही का अतुल बेनके कुठं होता. म्हणून आपण बोलताना तारतम्य बाळगा, एक चांगल्या पद्धतीने करा, बोलण्याची भाषा आपली ठेवा आणि चांगल्या पद्धतीने मार्गाने आपली इलेक्शन आठ दिवसाची, आपण काय बोलतो, लोकांना काय सांगतो. म्हणून आपण सर्वांनी, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण चांगल्या पद्धतीने ही इलेक्शन पुढे पार पडूया, एवढंच माझं सगळ्यांना सांगणं आहे.
बेनके साहेबांना मुस्लिम समाजाचा जास्त आदर असल्याचा आरोप केला गेला, परंतु आपण स्थानिक पातळीवर पाहिलं तर तुमचं काम कोणत्या एकच समाजपुरतं सीमित नाही. आपण हे कसं स्पष्ट कराल?
कसं आहे, मुस्लिम समाज हा आपल्या शहरामधला घटक आहे. ठीक आहे, मी जर हिंदू धर्माचा जरी असलो तरी त्यांचा द्वेष करता कामा नये. त्या समाजातले जे एक्स्ट्रीमिस्ट असतील ते आम्हाला मान्य नाही आणि ती लोक जर हिंदू धर्माचा विरोधात जर पावलं असेल तर तिथं पण अतुल बेनके उभा राहणार आहे. आपण सगळे एकमेकांचे बांधव आहेत, एकमेकांबरोबर एक दिलाने पुढे जाणारे आहोत. याचं भान ज्या ज्या नागरिकांना आहे, ज्या ज्या लोकांना आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून या जुन्नर शहरातले ऐंशी टक्के लोक जे कुटुंब असतील प्रमुख, त्यांच्या घरातले महिला असतील, त्यांच्या घरातले मुलं असतील, त्यांना या शहरात शांतता पाहिजे, जातीय तंटे वाढले नाही पाहिजे. म्हणून प्रत्येक समाजाला त्यांच्या त्यांच्या पद्धतीने न्याय देण्याचं काम नेतृत्वाने केलं पाहिजे, असं ह्या मताचा मी आहे आणि ती शिकवण आम्हाला ती दिलेली आहे आणि त्या दृष्टीने पुढे वाटचाल करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. म्हणून एकाच आम्ही पुरस्कार करतो, याचा नाही करत, असं कुणी काय मनात आणण्याचं काही कारण नाही.
मंदिराचं काम थांबवणाऱ्यांना धडा शिकवू असं तुम्ही म्हटले होते, पण याच वक्तव्याचा विपरीत अर्थ लावून धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
शंभर टक्के. अहो, ज्यांनी मंदिर निर्माण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे, ज्यांनी मंदिर निर्माण करण्यामध्ये अडथळा आणलाय त्यांना धडा शिकवा असं मी सांगतोय. त्यांनी सांगायचं की हिंदू विचाराचे आम्ही, त्यांनी काय ठेका घेतलाय का? आम्ही पण हिंदू आहे ना. हे कोण आहेत? हे राजपूत हिंदू आहेत, हे आमचे मराठा हिंदू आहे, हे पण हिंदू आहेत, आमचे ब्राह्मण हिंदू आहेत, आम्ही सगळे हिंदू आहेत ना. अहो, आम्ही देवदिक्तांची काम करतोय, यांची पाच पिढीची सेवा आहे. राजपूत फॅमिलीचं तिथं जे मंदिर केलंय, पापा शेटणी बांधले मंदिर तिथं, यांच्या सास सासऱ्यांनी तिथं, ते सगळे लोकांनी. असं कुणी काय वेगळ्या दिशेने न्यायचं काय कारण नाही. जे सत्य आहे ते मांडा, उगाच चुकीचं बोलत राहू नका.
आपल्या माहितीनुसार मंदिराचे कामाशी संबंधित मूळ समस्या नेमक्या काय होते आणि त्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन कसे सोडवता येतील?
कसं आहे, एखादा शासनाचा निधी एखाद्या ठिकाणी खर्च करायचा असेल तर ती जागा लोकल बॉडीच्या नावावर करायला लागते, म्हणजे एकतर ग्रामपंचायत नाही तर नगरपालिकेच्या नावावर. पण नगरपालिकेच्या नावावर त्याच्या हिंदू धर्म किंवा मुस्लिम धर्म असेल त्यांच्या ट्रस्टची जी जागा असेल, ती समाजाची जागा असेल, ते शक्यतो करत नाही, कारण ती जागा त्या समाजाची आहे. आम्ही नगरपालिकेच्या नावाने का करायची? पुढं भविष्यात काय झालं काय कोणाला सांगावं म्हणून जागा ताब्यात ठेवायची, म्हणून त्याच्यावर निधी खर्च होत नव्हता. आता तो निधी खर्च करण्यासाठी काय करायला लागेल, त्याच्यासाठी काहीतरी कल्पना दादांनी काढली आणि त्यातून मार्ग काढला होता. आता हा जो मार्ग काढला आहे हा चुकीचा आहे असं काही लोकांनी सांगून ते कामं थांबवलेले आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी मी दादांच्या कानावर घातल्यात. दादा शहरामध्ये एक दोन तीन दिवसांनी येणार आहेत अजितदादा. ते आल्यानंतर हे कामं पुन्हा एकदा पुन्हा एकदा चालू करण्याचा साठी मी आणि अजितदादा पवार हे वचनबद्ध आहे.
या संपूर्ण वादाच्या पार्श्वभूमीवर जुन्नरमध्ये नागरिकांकडे आपण कोणता स्पष्ट आणि थेट संदेश देऊ इच्छित असता?
मी असाच थेट संदेश आणि लोकांना आवाहन करू इच्छितो की निवडणुकीच्या राजकारणामध्ये लोक जर आपल्या पाठीमागे येत नसतील, विकास कामाच्या दृष्टी जर आपली ठेवली नसेल, तर काही लोक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. जाती जातीमध्ये तंटे कसे होतील कसे होतील, आम्हीच अमुक अमुक जातीचा कसं पुढे नेऊ शकतो, असे विचार पेरण्याला सुरुवात करतात. आणि तो विचार जेव्हा ते पेरतात हा आपल्या समाजासाठी सगळ्यांसाठी घातक आहे. म्हणून आपण सर्वांनी जुन्नर शहरांनी अशा भूलतापांना बळी न पडता आपला समाज जागेवरच आहे. प्रत्येक समाजाचं रक्षण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रत्येक समाजाचा पुरस्कार घेण्यासाठी, पुढे घेण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित हातात हात घालून पुढे जाऊयात. म्हणून असे कुणीही काही प्रक्षोभक भाषणे केले, मग तो कुठल्याही समाजाचा असेल, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मान्यता नाही, नाही, अजिबात नाही.
या शहरातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना शांततेचं वातावरण, आपल्या कौटुंबिक सोहळा चांगलं राहावं, एक सलोखा चांगला राहावा याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधील आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे हे भक्कमपणे उभा आहे.